श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या जीवनात ज्या काही घटना घडतात त्या घटनामागे दत्तगुरूंचा हस्तक्षेप कसा असतो, त्याच्या खुणा कोणत्यात, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संचित कर्म म्हणजे आपल्या आतापर्यंतच्या सर्व जन्मामध्ये केलेल्या कर्माचा साठा, चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारच्या. हे एक विशाल भांडार आहे. त्यातून प्रत्येक जन्मात काही कर्म हे निवडली जातात आणि ती प्रारब्ध म्हणून आपल्याला भोगावी लागतात. पण कधी कधी हे संचित एवढं तीव्र असतं की ते आपल्या आयुष्यात प्रचंड त्रासदायक बनतं. मग प्रश्न पडतो, दत्तगुरू अशा त्रासदायक संचितावर कसा हस्तक्षेप करतात? चला तर याचंच रहस्य आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या चरणी अशी प्रार्थना करतो की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहावी आणि तुमचे जे काही इच्छा मनोकामना असेल ते दत्त महाराज नक्कीच पूर्ण करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर चला पाहूया संचित कर्म म्हणजे काय, त्रासदायक संचित कसं कार्य करतं त्या अगोदर पाहूया. काही लोकांच्या आयुष्यात एकामागून एक संकट येताना दिसतात. सतत अपयश, मानसिक अ अस्वस्थता, आर्थिक अडचणी, गंभीर आजार, अनपेक्षित अडथळे. ही परिस्थिती केवळ नशिबामुळे नाही तर त्यांच्या संचित कर्माच्या प्रबळ प्रभावामुळे असते. काही वेळेस पापाचं ओझं इतकं मोठं असतं की वारंवार येणाऱ्या संकटाच्या रूपात ते या जन्मात प्रकर्षानं आपल्याला ते जाणवत असतं. हे संचित टाळणं कठीण असतं, कारण त्याचं मूळ आपल्या पूर्वजन्मात खोलवर रुजलेलं असतं. पण दत्तगुरूच्या हस्तक्षेपामुळे त्यात आपण बदल हे घडू शकतो. नंतर दत्तगुरूंचा हस्तक्षेप आपल्या संचितावर कसा होतो पाहूया. दत्तगुरू त्रिकालदर्शी आहेत. त्यांना तुमचं भूत, वर्तमान आणि भविष्य स्पष्ट दिसतं. ते स्वतः महाकाल आहेत. तुम्ही का तुम्ही तिन्ही काळ त्यांच्यापासून निर्माण झालेले आहेत. ते काळाच्या पलीकडे आहेत. त्यांची कृपा भक्तांच्या कर्मबंधनावर तीन प्रकारे प्रभाव टाकते. पहिला प्रकार, संचित सौम्य करणे. काही पापकर्म इतकी प्रखर असतात की ते एखाद्या मोठ्या संकटाच्या रूपाने समोर येतात. दत्तगुरू आपल्या कृपेनं त्या संकटाची तीव्रता हे कमी करत असतात. उदाहरण सांगायचं झालं तर एका भक्ताच्या संचितात प्राणघातक अपघात ठरलेला असेल, पण दत्तगुरूच्या कृपेने मात्र तो किरकोळ जखमावर हा थांबू शकतो. संचिताचं रूपांतर. दत्तगुरूच्या आशीर्वादाने भक्ताने केलेली प्रामाणिक सेवा आणि भक्ती त्यांच्या संचितावर परिणामही करीत असते. गुरुकृपेने ते पाप कर्म सौम्य होतं आणि त्या ठिकाणी आध्यात्मिक उन्नतीचं बीज हे रुजत असतं. उदाहरण सांगायचं झालं तर एका व्यक्तीचं आर्थिक संचित एवढं कठीण असतं की त्याला सातत्यानं गरिबीचा सामना करावा लागतो. दत्तगुरू त्याला सेवा, भक्ती आणि दान करण्यात प्रोत्साहन करतात. त्यामुळे त्याचं संचित बदलतं आणि तो गरिबीवरही मात करू शकतो.
आत्मबळ प्राप्ती. काही sanchit टाळता येत नाहीत, कारण ते दैवाने ठरलेले असतात. अशा वेळी दत्तगुरू भक्ताच्या मनाला एवढं सामर्थ्य आणि आत्म्याला एवढं बळ देतात की तो त्या त्रासाला सामोरा जातो, पण खचत नाही. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्याच्या आयुष्यात एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू निश्चित असतो. दत्तगुरू त्या व्यक्तीला मनाची शांतता आणि सांत्वन देतात, त्यामुळे तो हा आघात सहन करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. आता दत्तगुरूचा हस्तक्षेप कसा ओळखावा, त्यांच्या खुणा काय? तर अचानक संकट सौम्य होतं, मोठा प्रसंग सहज टळतो, अडथळ्यातून अचानक मार्ग मिळतात, परिस्थिती बिकट असूनही मनात एक अनामिक शांतता निर्माण होते, गुरुकृपेची अनुभूती आपल्याला जाणवते की कोणत्याही अलौकिक शक्ती आपल्याला सावरण्यासाठी आपल्यासोबत आहे. हे असतं दत्तगुरूंच्या आपल्यासोबतचे काही क्षण. गुरुभक्ती अहंकार सोडून दत्तगुरूवर पूर्ण विश्वास ठेवावा व त्यांची आपल्याला मनोभावे भक्ती करायची असते. दत्तगुरूच्या मंत्राचा जप, ध्यान आणि नामस्मरण करावं, त्याने सुद्धा आपल्याला दत्त महाराजांचा अनुभव हा येत असतो. हे सेवा इत इतरांना मदत करून तुम्ही पुण्य sanchit वाढवावं. आपण काहीच नियंत्रित करू शकत नाही हे मान्य करून दत्तगुरूच्या चरणी तुम्ही संपूर्ण शरण जावं. निष्कर्ष काय तर sanchit कर्म त्रासदायक असू शकतं, पण दत्तगुरूच्या कृपेनं सौम्य होतं आणि भक्ताला मानसिक बळ मिळतं. हे सर्व त्याच्या भक्ती, श्रद्धा आणि विश्वासामुळेच होत असतं. दत्तगुरू म्हणजे केवळ देव नाहीत, ती माऊली आहे आणि आई आपल्या मुलाला कसा बरं त्रास देईल, मग पूर्व संचित असो वा आणखी काही कसलं असो. तुमच्या आयुष्यातील संकटे आणि अडचणी दूर करण्यासाठी दत्तगुरूंची सेवा अवश्य करा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नामस्मरण करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.